हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आधी निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीच्या चार्टवर आपण आता आधी बघत होतो की इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं. इथं आपण ट्रेंड लाईन काढली होती. त्यानंतर इथं खाली आलं. खाली आल्यानंतर बघा इथं रिटेस्ट केलं आणि पुन्हा इथं सपोर्टवर निफ्टीने सपोर्ट घेतला. सपोर्ट घेतल्यानंतर पुढे गेलं तर आपण वरती गेलं. त्यानंतर आपण असं काढलेलं होतं, इथून इथून आपण ट्रेंड लाईन काढत होतो. इथून बघा आपण जर ट्रेंड लाईन इथून अशी ट्रेंड लाईन काढत होतो, बरोबर. तर तर आपण जर अशी ट्रेंड लाईन काढली तरी सुद्धा बघा इथं एक रेजिस्टन्स येतो, इथं रेजिस्टन्स आणि इथं रेजिस्टन्स आणि ही सपोर्टची लाईन आहे. तर इथपर्यंत इथपर्यंत निफ्टी ही येऊ शकते. पण जर इथं एक बावीस हजार जर ब्रेक केला तर एकवीस हजार आठशे अडतीस इथं येण्याची शक्यता आहे. आतापर्यंत निफ्टी तर डाऊन ट्रेंडलाच दिसत आहे, पण जर ही इथून जर आपण म्हटलं इथून जर ट्रेंड लाईन ब्रेक केली तर ती अप म्हणजे याच्यामध्ये मुवमेंट येऊ शकते. तर आता सुद्धा आता डाऊन ट्रेंडच दिसत आहे निफ्टीमध्ये. पुढचा पुढे आहे बँक निफ्टी. पुढचा इंडेक्स आहे बँक निफ्टी. बँक बँक निफ्टीमध्ये बघा इथं बघा रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं सपोर्ट सपोर्ट आणि इथं बघा सपोर्ट घेतला होता. इथं पॅटर्न सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनवलेलं होतं. त्यानंतर बघा इथं बँक निफ्टी ही वरती सुद्धा जास्त जात नाही, खाली सुद्धा येत नाही. पण जर ही ट्रेंड लाईन जर ब्रेक केली तर बँक निफ्टी ही खाली येण्याची कोशिश करेल. तर पुढचं टार्गेट इथं असणार आहे पंचेचाळीस हजार. पण जर बँक निफ्टीतून वरती गेली तर त्रेपन्न हजारापर्यंत बँक निफ्टी ही जाऊ शकते. हा वन डेचा चार्ट आहे म्हणून इमिजिएट आपण बघू शकतोय. आपण हे जे बँक निफ्टी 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 हे जे बघत आहोत हे ऑप्शन ट्रेडिंगसाठी नाही बघत आहोत, आपण चार्ट बघत आहोत कारण आपल्याला Stock कोणते स्पेसिफिक मिळत आहे त्यावर आपण बघत राहतो. नंतर पुढचा चार्ट आहे मिड कॅप. मिड कॅप इंडेक्समध्ये काही स्मॉल मिड कॅप इंडेक्समध्ये आपण बघू शकतो कोणकोणते Stock आहे ते मनी कंट्रोलवर आपण बघू शकतो. Mid cap index, small cap index, निफ्टीमध्ये कोणते Stock आहेत, बँक निफ्टीमध्ये कोणते Stock आहेत, त्याप्रमाणे आपण यामध्ये जर मुवमेंट आली तर आपण मिड कॅप इंडेक्समध्ये सुद्धा स्टॉकमध्ये स्पेसिफिक जायला हरकत नाही. तर बघा हे आहे मिड कॅप इंडेक्समध्ये इथं बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं रेजिस्टन्स झाल्यानंतर बघा इथं आपण जी मागची लाईन मारली इथं सपोर्ट जरी घेतला असेल तरी हे बघा वरती कुठेही इथं वरती गेलेली नाही. पण जर इथं जर इथं ब्रेक केली ही जी लेवल मागची जी लेवल आहे एकावन्न हजार एकशे ब्याण्णव जर लेवल मिड कॅप निफ्टीने ब्रेक केली तर पंचेचाळीस हजारापर्यंत मिड कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. पण त्याआधी हे बघा हा इथं एक पुन्हा एक सपोर्ट जनरेट होत आहे. हे बघा सपोर्ट आहे अठ्ठेचाळीस हजारापर्यंत मिड कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. पुढे आहे स्मॉल कॅप इंडेक्स. तर स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये बघा इथं रेजिस्टन्स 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 आणि इथं रेजिस्टन्स, इथं आपण सपोर्टची लाईन काढलेली होती. नंतर इथं ब्रेकडाऊन आलेला होता. नंतर ब्रेकडाऊन आल्यानंतर बघा इथं वरती गेलेलं होतं, पुन्हा इथं ब्रेकडाऊन आला आणि खाली गेलेला आहे. पुन्हा बघा इथं कोणत्याही प्रकारचं आपल्याला मुवमेंट्स आलेली नाही वरती, तर इथं बघा खाली येऊ शकतो आणि इथं पंधरा हजार सातशे आठ पर्यंत मिड स्मॉल कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. तर स्मॉल कॅपमध्ये जे Stock आहे त्यामध्ये जर बघितलं तर खूप जास्त ही फॉल आलेला आहे. आणि नंतर जर आपण ही जर ब्रे इथं जर ब्रेकडाऊन आला तर पुढे आपण सपोर्ट लाईन आहे चौदा हजार चौदा हजार एकशे सव्वीस चौदा हजार शंभर पर्यंत येऊ शकते. स्मॉल कॅप इंडेक्सचं हे डेली चार्ट आहे आणि हे स्मॉल कॅप इंडेक्सचं analysis आहे. तर मार्केट एवढं पडत आहे तर डॉलर इंडेक्स जर बघितला तर डॉलर इंडेक्स कंटिन्युअसली वाढत आहे. रुपया हा कंटिन्युअसली लोअर लो आपण बघत आहोत. आता एटी एट पर्यंत रुपीज हा आलेला आहे. तर यामध्ये बघा या, याचा फायदा कोणाला होतो तर गोल्ड आणि सिल्वर. गोल्ड हे आपण बघत असावं ऑल टाइम हायला चालू आहे आणि सिल्वर सुद्धा बघा सिल्वर मध्ये सुद्धा हा फ्युचरचा चार्ट आहे. बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स इथं रेजिस्टन्सचा ब्रेकआउट आलेला होता, इथं सपोर्ट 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 ब्रेकआउट आला ब्रेकआउट आलेला होता आणि ही फर्स्ट टार्गेट, नंतर हे सेकंड टार्गेटला हे वन लॅक पर्यंत सिल्वर हे येऊ शकतं, वन लॅक पर्यंत सिल्वर हे येऊ शकते. हा जो चार्ट आहे हा डेली चार्ट आहे आणि हा सिल्वरचा फ्युचरचा चार्ट आहे. तर पुढचा आपण बघणार आहे रेंगिंगटॉन. रेंगिंगटॉन मध्ये बघा आपण मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं की ब्रेकआउट इथं येऊ शकतो. तितक्या पडत्या मार्केट्समध्ये सुद्धा इथं बघा व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आहेत आणि आज Stock हा चार पॉईंट अडतीस पर्सेंट वाढलेला आहे. काल हा Stock आपण बघितलेला होता आणि हा एक वीकली चार्ट आहे. तर यामध्ये आपण आता सुद्धा आपण स्टॉकला आपण बघू शकतो. स्टॉकची प्राइस आहे दोनशे एक्केचाळीस, दोनशे ऐंशी पर्यंत Stock हा जाऊ शकतो. दोनशे एकोणतीस पर्यंत आपण दोनशे एकोणतीस च्या वरती दोनशे एकतीस पर्यंत आपण स्टॉप लॉस हा ठेवू शकतो. तर हा रेंगिंगटॉनचा वीकली चार्ट आहे. पुढचा Stock आहे कॅमलिन फाईन सायन्स. कॅमलिन फायन्स मध्ये हा वीकली चार्ट आहे. तर वीकली चार्ट मध्ये बघा इथे एक राउंडिंग बॉटम पॅटर्न बनलेलं आहे आणि बघा इथं इथं एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनलेलं होतं. डब्ल्यू पॅटर्न वर इथं ब्रेकआउट आलेला होता. ब्रेकआउट करून आल्यानंतर रिटेस्ट केला आणि आता पुन्हा बघा इथं पूर्ण असं राउंडिंग बॉटम पॅटर्न बनलेला आहे. इथं बघा तर रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आहे. स्टॉकची प्राइस आहे एकशे एक्केचाळीस रुपये चाळीस पैसे. एकशे एकोणचाळीस पर्यंत स्टॉप लॉस लावून एकशे पासष्ट रुपयापर्यंत टार्गेट येण्याची शक्यता आहे, कारण हा वीकली चार्ट आहे. स्टॉकचं नाव आहे कॅमलिन फाईन सायन्स. अशा प्रकारे आपण आज Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे analysis बघितले. त्यानंतर सिल्वरचा फ्युचरचा चार्ट बघितला. सेकंड Stock आहे रेंगिंगटॉन आणि थर्ड आहे कॅमलिन फाईन सायन्स. अशा प्रकारे आपण हे Stock बघितले आहे. यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही, स्वतः तुम्ही स्टडी करून हे Stock बघू शकतात. तर अशा प्रकारचे व्हिडिओ वगैरे बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.